हाय, हॅलो, नमस्कार, राम राम भाईयो. तर आज आम्ही सकाळी सकाळी रनिंगला आलो. सूरज भाऊ आणि मी आहेत. तर आम्ही वॉर्मअप करत होतो. यानंतर आमचं वॉर्मअप झालं आणि थोडेसे सूक्ष्म व्यायाम करावं म्हटलं. सूरज भाऊ म्हणला, चला करू आपण सूक्ष्म व्यायाम थोडेसे. मग मान वर खाली वर खाली वर खाली करत होतो. मग सूरज भाऊ म्हणला, चला गोल राऊंड करूया. बरं म्हणलं, चला गोल राऊंड करूया. श्वास घेत मान पाठीमागे, श्वास सोडत समोर. श्वास घेत मान पाठीमागे, श्वास सोडत समोर. तर मग उलट दिशेने चालू केलं आम्ही. उलट दिशेने मान फिरवता वेळेससुद्धा श्वास घेत मान पाठीमागे, श्वास सोडत समोर. तर मान उजव्या साईडला डाव्या साईडला करत आम्ही सूक्ष्म व्यायाम करत होतो. मानवरती खालती. आता खांद्यांची श्वास घेत गोल राऊंडमध्ये पाठीमागे, श्वास सोडत समोर. प्रत्येक आम्ही व्यायाम हे श्वास घेत सोडतच केलेला आहे, कारण की त्यांनी थोडे इफेक्ट जास्त येतात. श्वास घेत हात पाठीमागे, श्वास सोडत पॉवरफुली समोर. आपण भस्त्रिका जशी करतो त्या पद्धतीने मुठींची उघड झाप, एक गच्चपणे मूठ पकडायची आणि पॉवरफुली सोडायची. गच्चपणे मूठ पकडायची आणि पॉवरफुली सोडायची. आता कमरेचा व्यायाम करूया. तर उजवीकडे डावीकडे डोल मैना डोल या टाईपमध्ये पुढे पाठीमागे. प्रत्येक व्यायामासोबत आपल्याला श्वासाची जोड द्यायची आहे. उजव्या साईडनं गोल राऊंड, श्वास घेत उजवीकडे, श्वास सोडत पाठीमागे. उलट दिशेने केलं आणि नंतर दोन्ही हात गुडघ्यावरती, पाठमान सरळ आणि गोल राऊंड. गुडघ्याचा व्यायाम आहे. उलट दिशेने. तर पायावरती पंजावरती यायचे आणि पाठीमागे जायचे, पंजावरती यायचे, पाठीमागे, शरीराला बॅलेन्स करत आपल्या दोन्ही पायाच्या साईडनं चालायचे. दोन पावलं समोर, दोन पावलं पाठीमागे. टाचावरती चालायचे, दोन पावलं पुढं, दोन पावलं पाठीमागे. पंजावरती चालायचे, दोन पावलं पुढं, दोन पावलं पाठीमागं. आणि फेगडंसुद्धा चालायचे, दोन पावलं पुढं, दोन पावलं पाठीमागे. यानंतर आपण पूर्ण स्टेबल होण्यासाठी खुर्चीवर बसूया.
बॅलन्स करत एका पायावरती, दुसऱ्या पायावरती स्वतःला बॅलन्स करायचे आणि हळुवारपणे खाली बसून घेऊया. चला, खाली बसल्याच्या नंतर थोडंसं पायाला मालिश करून घेऊया नॉर्मल अशी. थोडासा व्यायाम करूया. श्वास घेत डावा हात पाठीमागं, श्वास सोडत उजवा हात उजव्या पायाला लावायचा, डाव्या पायाला लावायचा आहे. परत दुसऱ्या साईडने श्वास घेत हात पाठीमागं, श्वास सोडत डावा हात उजव्या पायाला लावायचा आहे. सूरज भाऊ म्हणले आता मी काढतो जरासा जोर, तर लागले तयार सूरज भाऊ. कसे काढतात बघा तुम्ही जोर. तर एका दमामध्ये आमचे सूरज भाऊ 50 जोर काढतात. असे ते 4 राऊंड करतात, तर 200 कंप्लीट करतात. तर या पद्धतीनं तुम्ही बघू शकता सूरज भाऊ कशा पद्धतीनं काढायला जोर. तर या ठिकाणी सूरज भाऊ म्हणाले तू एकटाच बोलायला लागलास, मला बी जरासं काहीतरी बोलतो मी बी. ते म्हणजे मला बोलता येत नाहीत, पण बघू आपण काय करतात सूरज भाऊ. तर सूरज भाऊ तुम्ही काय करलात आता नेमकं?
बोलताच येत नाही.
हे आमचे नवीन सुरुवात आहे बघा मित्रांनो. आम्ही व्हिडिओ. हा सूरज भाऊ
ए बोल रे.
काय काय म्हणता ह्याच्यावर तुम्ही?
आजचा पहिला दिवस असल्यामुळे परशुभायासोबत
हां हां
व्यायाम करण्याचा चांगला प्रयत्न झाला. परशुभायाला अधिक माहिती असल्यामुळं <laughs>
हां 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 हां.
त्याचा आनंद थोडा वेगळाच भेटला आम्हाला.
बरं, तुमचं वजन किती कमी झाले सूरज भाऊ?
वजन आमचं स्टेबलच आहे अजून जाग्यावरतीच.
किती आहे आता वजन तुमचं?
87 किलो.
87 किलो वजन आहे. आणि गोटूभाई तुमचं?
88.
88. पहिलं किती होतं?
100 किलो.
100 किलो. आता ते कालच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघितलं का, आम्ही तिघंजणं जात होतो, <clears throat> Suraj भैया, गोटू भैया आणि मी. तर ते मधले गोटू भैया होते, त्यांचं 100 किलो वजन होतं. त्यांनी जवळपास एका महिन्यामध्ये किती कमी केलं गोटू भैया?
12 किलो.
12 किलो कमी केलं आहे. काहीच नाही, आपलं एक नॉर्मल व्यायामच, काही कोणचं औषध न घेता काही नाही. बरं, तुमचे दिनचे <coughs> हां, हे दिसायला हे करूनच फक्त रनिंग आणि जोर आणि नॉर्मलचे असे व्यायाम.
हे दिसायला हे करून.
तर गुटबाय तुमची दिनचर्या काय आहे नेमकं? किती वाजता उठतात?
सकाळी 4 वाजता.
सकाळी 4ला उठतो समजा. 4ला उठून बाहेर आपल्यासोबत रनिंगला.
रनिंगला.
बरं, रनिंगहून हे व्यायाम काढून तुम्ही ज्यावेळेस घरी जातात त्यावेळेस काय करतात?
एक अर्धा लिटर गरम पाणी, अर्धा लिंबू, मग ते प्यायचं.
हां हां बस. मग तिथून पुढे मग तुमची दिनचर्या जशी काय जे काय काम असेल ते काम, ड्युटीला काय जाणं हे ते काय जे असेल ते तुमचं.
बास. रोजचं
आणि त्यानंतर संध्याकाळचं काय रुटीन?
संध्याकाळचं हेच आपला थोडाफार व्यायाम हे असा दिसायला हे.
हां.
आणि एक भाकर.
हां.
आणि झालं पुन्हा.
संध्याकाळी जोर वगैरे काय काढता का?
हां, हे असं दिसायला हे.
हेच समजा त्याच्यामध्ये आपण समजा जोर वगैरे पकडून चालूया. म्हणजे तर आता सूरज भाऊ सोबत आपण थोडंसं बोलूया. हे बाजूला जे बसलेत ना ते सूरज भाऊ इथे. तर आम्ही काय करत होतो, थोडं कपालभाती करत होतो. तर कपालभाती करता करता नाक आमचं झालं थोडंसं जाम. जाम झाल्यामुळं केलं मोकळं आम्ही नाक लगेच. तर बघू शकता कपालभाती. मग सूरज भाऊ काय म्हणता?
काही नाही, चांगलं आहे, बोला.
तुमचं कसं आहे दिनचर्या सकाळची?
दिनचर्या काही नाही, आम्ही इथून गेल्यानंतर सकाळी अर्धा लिटर लिंबू पाणी पितो.
अच्छा.
हां, 9 वाजता एक भाकर.
हां.
दुपारी जेवण करत नाही. रात्री 7
दुपारी जेवण नाही म्हणले तर तुम्हाला थोडा थकवा नाही का जाणवत?
नाही, काहीच नाही.
काय नाही जाणवत?
थोडे 8 दिवस पहिले जाणवतं, पण नंतर काय वाटत नाही.
हां हां. बरं. काय फळ वगैरे काही खाता?
हा, खातो ना.
दुपारी? हां.
1-2 केळी खातो दुपारी.
अच्छा अच्छा अच्छा. त्यानंतर दुसरा काय आहार?
दुसरा काहीच नाही.
आणि संध्याकाळी कसं आहे?
संध्याकाळी एक भाकर आणि भाजी.
एक भाकर जी आपली भाजी आहे ती रेग्युलरमध्ये ती भाजी.
हां.
तर हे आमचे सिद्धूबाई आहेत, त्यांनी एकदा हात टेकले की 200ची भेट घेतल्याशिवाय हातच उचलत नाहीत. पण आम्हाला ते व्हिडिओमध्ये जास्त दाखवता येत नाही, त्यामुळं शॉर्टमध्ये त्यांनी घेतला उरकता कारभार. तुम्ही बघू शकता. तर इथंच मित्रांनो धन्यवाद. लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.